आता तालुक्यातील चितळी येथे नरभक्षक बिबट्याच्या हल्ल्यात प्रथमेश वाघ या 3 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. दिवसाढवळ्या घडलेली घटना अतिशय खळबळजनक व दुर्दैवी असून घरासमोर बागडणारा प्रथमेश क्षणात बिबट्याच्या हल्ल्यात गतप्राण झाला. घडलेली घटना सर्वांसाठी मनाला चटका लावून जाणारी आहे. या पार्श्वभूमीवर माजी आमदार स्नेहलता ताई कोल्हे यांनी चितळी येथील बिबट्याच्या हल्ल्यात दगावलेल्या प्रथमेश वाघ यांच्या कुटुंबाची सांत्वन भेट. मृत झालेल्या प्रथमेशच्या कुटुंबास शासनाकडूनच आर्थिक मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिलंय. नरभक्षक बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वनविभागाच्या अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या आहेत. तसेच कोल्हेताई म्हणाल्या, या प्रश्नी महाराष्ट्राचे वनमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्याशी चर्चा करणार असल्याचं माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांनी सांगितलं असून नरभक्षक बिबट्याला जेरबंद करण्यासाठी योग्य त्या उपाययोजना करण्यात येतील असे त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. सदरची घटना घडून 3 दिवसाचा कालावधी उलटून गेलाय. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वन विभागाची यंत्रणा कुचकामी ठरत असल्याचं चितळी ग्रामस्थांचे म्हणणे आहे. अजूनपर्यंत नरभक्षक बिबट्याचा सुगावा लागत नसल्याने वाड्या वस्तीवरील राहणारे नागरिक अजूनही नरभक्षक बिबट्याच्या दहशतीखाली दडलेले आहेत. याच बातमीचे काही दृश्य पाठवलेत आमचे प्रतिनिधी प्रवीण दरंदले यांनी.
या परिवारातून प्रथमेश या छोट्या मुलाला या बिबट्याच्या या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाला. तर या परिवारावर जे संकट कोसळलेलं आहे, तर निश्चित वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी बोलणं झालं की शासनाची जी मदत आहे ती तातडीने या परिवाराला मिळावी अशी आम्ही आग्रहाची विनंती केली आणि ती RTGS करून तातडीने या परिवाराच्या आई आणि वडिलांच्या नावे ती जमा होईल. माननीय सुधीर भाऊ वनमंत्री अर्थमंत्री असताना त्यांनी ही मदत चांगल्या पद्धतीने तातडीने कशी देता येईल यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने व्यवस्था केलेली आहे. ती व्यवस्था या परिवाराला निश्चित मिळेल असं माझं वरती बोलणं झालेलं आहे. धन्यवाद.
जे पिंजरे आहेत ते पकडण्यासाठी आणलेले आहे. काही ग्रामस्थांना असं निदर्शनास आलेलं आहे की त्याच्यात झडपी वगैरे काही काम नाही करीत, कुचकामी यंत्रणा होऊ राहिली, याच्यावरती आपण काहीतरी त्यांना
पिंजरे नादुरुस्त आहेत असं त्यांनी सगळ्यांचं म्हणणं आहे. तर त्याच्यावर सुद्धा दुपारी जिल्ह्याचे जे वनाधिकारी आहेत त्या मॅडम येणार आहेत, त्याबद्दलही त्याच्यामध्ये काही नवीन अजून पिंजरे आणता येईल का यासाठी तातडीने त्या सुविधा देणार आहेत असं त्या बोलल्या.
चितळीमध्ये जी घटना घडली सध्याला एका 3 ते 3.5 वर्ष मुलाचा बिबट्याने बळी घेतला आहे, त्यावरती आपली काय प्रतिक्रिया आहे आणि वन विभागाला आपण काय सूचित करणार आहे या पुढच्या उपाययोजना करण्यासाठी?
चितळी येथे जी घटना घडली, वय 3-3.5 वर्षाचा प्रथमेश हा दिवसा ढवळ्या बिबट्याने त्याला इथून नेलं तर अतिशय दुर्दैवी घटना घडली आणि वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी मी बोलले, जिल्ह्याच्या मॅडमशी मी बोलले, त्यांनी सांगितलं की आम्ही 6 पिंजरे लावले, अजून आणतो, परंतु आज गावात दहशतीचं वातावरण आहे अतिशय. गावकरीच भयभीत नाही तर गावात छोटी जी मुलं आहेत ती सुद्धा शाळेत कोणी सायकलवर जातं, कोणी बाहेर दाराच्या बाहेर खेळायला यायला सुद्धा मुलं घाबरायला लागली. अशा पद्धतीचं एक सगळीकडे घबराटीचं वातावरण आहे. तर मी वन अधिकाऱ्यांना एकच सांगते की आपल्याला जर का काही अडचणी असतील, आपल्याकडं अजून पिंजरे कमी असतील, आपल्याला ज्या ज्या काही सुविधा कमी असतील त्या आपण तातडीने आम्हाला सांगाव्यात, आम्ही वनमंत्र्याशी बोलतो. पण हे सगळे सामान्य शेतकरी आहेत आमचे, या शेतकरी भयभीत झालेले आहेत. म्हणजे जनावरं मोकळे असतात, शेळ्याही मोकळ्या असतात, कधीही जर का असं मोकाटपणे सगळीकडे जर बिबटे फिरायला लागले तर जगायचं कसं? आणि आज या घरातलं एक छोटंसं मूल गेलं, ती माऊली आता धाय मोकळून रडते आहे, आजी, सगळा परिवार दुःखात आहे. तर अतिशय दुर्दैवी घटना आहे. त्यामुळे वन विभागाने याची जातीने दखल घ्यावी आणि तातडीने गावात येऊन काय काय सुविधा वन विभाग गावासाठी देऊ शकतंय आणि कशा पद्धतीने हे बिबटे ते लवकरात लवकर ह्या बिबटे पिंजऱ्यात कसे येतील आणि त्याच्या सगळ्या सुविधा कशा या गावाला देता येईल आणि मोकळ्या मनाने कसं गावात वातावरण होईल याच्यासाठी त्यांनी लक्ष द्यावं.
जे जे बिबटे आहेत 2 ते 3 वर्षापासून फिरताय असं ग्रामस्थांनी सांगितलं होतं. त्यानंतर त्यांनी काही पत्रव्यवहार वगैरे किंवा सूचित केलं होतं आपले जे वन विभागाचे जे काय अधिकारी असतील त्यांना, परंतु त्यांच्याकडून कुठल्या प्रकारच्या उपाययोजना किंवा खबरदारी घेण्यात नाही आली असा ग्रामस्थांचा आरोप आहे. त्यांना कुठल्या तरी सूचना देण्यात याव्या.
म्हणूनच आत्ता इथं बसल्यानंतर ग्रामस्थांनी असं सांगितलं की आम्ही सगळ्या गावातल्या ग्रामस्थांची एक गावाची सभा बोलवतो आणि तिथं येऊन वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगावं आम्हाला की तुम्ही आम्हाला काय सुविधा देणार आहे आणि तुम्ही आम्हाला हे भयमुक्त कसं आम्हाला इथं वावरता येईल याच्यासाठी काय तुम्ही करणार आहात हे पहिले आपण सांगावं. आपल्या अडचणी काय असतील त्या सांगाव्या, परंतु आम्ही हे किती दिवस जीव मुठीत धरून राहायचं अशी तळतळ आणि कळकळ त्यांनी व्यक्त केली. कारण आज दिवसाढवळ्या असं दारातलं लहान लेकरू जर का जात असेल, फरफटत नेलं गेलं आणि ते ज्यांनी बघितलं त्यासुद्धा आजीचं असेल, या घरातल्या परिवारातली मंडळींचं सगळ्या अतिशय दुःखी झालेलं आहे. संपूर्ण गावच नाही तर आम्ही सगळेच दुःखी झालेलो आहे की अशी घटना होणं दुर्दैव आहे.